नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
समाजसेवक ज्ञानेश्वर भोईर यांच्या दिड दिवसीय गणरायाचे वाजत गाजत स्वागत. मांडा कोळीवाडा येथील समाजसेवक ज्ञानेश्वर रमेश भोईर यांचे वडील रमेश भोईर हे वडीलोपार्जित घरगुती गणेशोत्सव साजरा करीत होते. परंतु त्यांचे निधन झाल्यानंतर त्यांचे सुपुत्र ज्ञानेश्वर रमेश भोईर हे दीड दिवसाचे गणेशोत्सव साजरा करतात. त्याप्रमाणे याही वर्षी देखील दीड दिवसाच्या गणेशोत्सवाचे आयोजन मांडा कोळीवाडा येथील त्यांच्या निवासस्थानी करण्यात आलंय. यावेळी गणरायाच्या आगमनाचे वाजत गाजत स्वागत करण्यात आलंय. घरातील सर्व भोईर कुटुंब, आई शकुंतला भोईर तसेच ज्ञानेश्वर भोईर, रुपाली भोईर तसेच दशरथ भोईर, राजू भोईर, राम भोईर, दिलीप भोईर, साजन भोईर यांनी गणरायाची भक्ती भावाने पूजा आरती केली. गणरायाची मूर्ती अतिशय सुंदर व सुबक आहे. गणराज घोड्यावर स्वार झालेल्या रूपातील खंडोबा देवाच्या प्रतिकृतीत असे विराजमान झाले. सुंदर प्रकारे फुलांची व फळांची सजावट करण्यात आली आहे. असंख्य गणेश भक्तांनी दर्शन घेतले. समाजसेवक ज्ञानेश्वर भोईर यांनी गणेशोत्सव निमित्ताने सर्व भाविकांना शुभेच्छा दिल्या. तर धाकटे शाळ येथील मुक्ताई महिला भजनी मंडळ यांनी भजनाचा कार्यक्रम पार पाडलाय. आलेल्या सर्व गणेश भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. Bureau report, TITWALA NEWS, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.